कशाचं?
जवळच्या लय जवळच्या.
नाही नाही, जवळ नाही लांब नाही, काय बरं किती बापू नशिबात
कुत्रे तुमचे आहेत का? हां, असं झालं.
वस्तीवर पण नाही ना कुत्रं काय, कुत्रं बित्र वस्तीवर पण नाही. तुम्हाला नाही याड राव आमचं सारखं, आम्हाला याड ते कुत्रे. बस बस देवा बस, नाही चक्कर येईल.
असं कोण जमत नसतो. नाही पुन्हा अवघड झालं दिसली माऊली. बसून राहा. काय जरा स्किप करू नका तुम्ही, बसा.
बसा जरा नाही तर बापूंना बसवा.
हां, मी कसा पाठवलं पायावर पाय ठेवायचं.
हा, आडवा आडवा नारळ टाकायचं दोन्हीकडे, शेंडीवर एक
हा
वर ठेवा. होय,
हां प हां पडणं उतरा.
पुढची बोट उचलायची. नीट धर. हे काय नीट धर.
फिरत आहे का ऑटोमॅटिक?
हा, ऑटोमॅटिक होते.
हा ना.
अरे आपलं मन फिरतंय होय तुझ्या.
मग काय ते काय मी फिरवतोय ते स्लो फिरते असं.
हां हा,
ते आपण इंजन कसं चालू करतो दाबा दाबा तसं ते फिरतं.
हे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर धारा चांगली आहे ती.
त्यांना त्यांना सांगा बापूंना.
तुम्ही बघताय का बसून जरा?
नाही नाही, त्यांना नाही जात.
नाही ना, ठीक आहे.
तुमचा विश्वास आहेच की.
नाही बघायचं आपल्याला काय
हे जरा जरा नाही ना बघायचे की तर जराच. हा, ते तर दगड महत्वाचा आहे, ते मलेशियन दगड आहे ते.
पाण्याला दगड आहे.
काय असं करताय?
बारकाच घेऊन आला होय जपान आता मोठा.
ते पाणी असलं तरच दगड उठ उठतो बघ हो. नाही नाही उठत अजिबात.
दीड किलोचा दगड आहे, मोठा जे मोठा.
हा, दगड आहे.
हा, त्याने आमच्या तिथं आणला. आता त्यांना ती झेपत पाया बिया पडला तर काय.
आता हातातला दगड आहे.
हो, दगड आहे. त्यांना हळदी कुंकू निवड नारळ तसलं काय लागत, मुहूर्त कुठलं बघायला लागत नाही काय. श्रीराम. पंपाव आहे का मिशन बोलवायचे का? अरे भावाला बघा बरं.
साडेतीनशे पाचशेपर्यंत जाऊ दे.
हा,
दोन अडीच इंच पाणी लागते. अडीच इंच.
जिवंत पाणी.
हां, दोन इंच तर फुल लागतं लागणार.
होय
आपण आता इथं आलो, पण आमचा अंदाज म्हणजे तुमच्यासारखाच आणला.
खाली झालं तेवढं चांगलं आहे.
होय.
लाईफ टाईम राहील पाणी.
किती प फटाव पाणी लागेल?
हे पाणी लागेल की नव्वदपासून चालू होईल.
होय. चार इंची पाच इंची नाही नळ
नाही एवढं मोठं नाही.
नाही.
तुमच्या लागलं नशीब तर लागेल सुद्धा, काय सांगू शकत नाही.
होय
कसं आहे, आम्ही हे के काढलेला दारात एक फूट भरून भरून दाखवते आम्हाला. ही झरा आहे ना, ही ही झरा एक फूट भरून आहे.
होय, एक फूट भरून दे. होय होय.
आता हे नळ किती चालतोय ह्याच्यावर अवलंबून आहे.
हां, किती फुटावं ते?
आता आपण काय आत पाणी शंभर टक्के.
नाही नाही, ते किती फुटावं आहे? मी सांगतो त्याला पाणी आहे.
हे नळ जवळजवळ अडीचशे फुटाला आहे बघा.
मग पाणी हे आणा बापू, जीवन पाणी.
हे नळ बी सांगतो तुम्हाला, तीनशे पंच्याहत्तरला नळ आहे ह्यो. त्याला ह्याच एक इंच पाणी दाखवतोय.
होय.
दोन्ही जर लागले तर ह्यात तुम्हाला अडीच तीन इंच पाणी गावेल. आलं लक्षात तुमच्या? हे राहिले आता हे दो दोन नळ आहेत अजून. हे हे खोलवर काय ते बघूया जरा इथले.
हो, हे पाचशे पंचवीसच्या आसपास दाखवत येत ना, पाचशे पंचवीस.
तुम्ही किती फुटापर्यंत बापू फुटं घेतली?
आता बोर घेतलेले हे किती पुढे किती?
साडेपाचशेपर्यंत घेतली.
होय.
साडेपाचशेपर्यंत.
हम्म, त्या लेवलला जायला लागेल तुम्हाला.
तिकडं नाही नाही, इथं नाही, तिकडं माझ्या घराकडे.
ते कुठं आलं?
इथं.